आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, चंद्रावर पाणी कोणत्या देशाने शोधले? A Thailand, B America, C Bharat, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी भारत. पुढचा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय सण कोणता आहे? A Diwali, B Dussehra, C Rakshabandhan, D गणतंत्र दिवस. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गणतंत्र दिवस. पुढचा प्रश्न, सर्वात कमी अणुबॉम्ब कोणत्या देशाकडे आहेत? ए भारत, बी वेटिकन देश, सी चीन, डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी वेटिकन देश. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात प्रदूषित राजधानी कोणती आहे? A Delhi, B Nepal, C Wales, D Korea. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए दिल्ली. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात शिवी दिल्यास पाच वर्ष कैद होते? A Cuba, B Pakistan, C Yemen, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ए क्युबा देशात. पुढचा प्रश्न, पाकिस्तानचे लोक कोणत्या देशात जाऊ शकत नाहीत? A America, B France, C Nepal, D Israel. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इस्रायल या देशामध्ये. पुढचा प्रश्न, नरेंद्र मोदी यांचे वय किती आहे? ए साठ वर्ष, बी सत्तर वर्ष, सी पंच्याहत्तर वर्ष, डी ऐंशी वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पंच्याहत्तर वर्ष. पुढचा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय कलर कोणता आहे? ए हिरवा, बी जांभळा, सी काळा, डी भगवा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी भगवा. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला मित्रांनो नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे जनरल नॉलेज व्हिडिओ आम्ही बनवत राहू आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.